प्रादेशिक हवामान विभागाने कोकण किनारपट्टीवर उष्णतेच्या लाटेचा इशारा दिला होता. त्यानुसार रायगड जिल्ह्यात उन्हाचा पारा वाढल्याने नागरिक उष्णतेने हैराण झाले आहेत. तापमानाचा पारा पस्तीस अंशाच्या पुढे सरकला आहे. सकाळी नऊ वाजल्यापासूनच ऊन तापायला सुरुवात होते. दुपारी सूर्य जणू आग ओकतो. त्यामुळे दुपारच्या वेळेत रस्त्यांवर शुकशुकाट दिसून येत आहे. मार्च महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात रायगडकरांसाठी तापदायक ठरला आहे. वाऱ्याचा वेग अत्यल्प राहिल्याने उकाड्याचा त्रास नागरिकांना सहन करावा लागत आहे. तीन ते चार दिवसांपासून संध्याकाळीही वातावरणात उष्मा राहत असल्याने उकाड्याचा त्रास वाढत आहे. परिणामी आरोग्याच्या तक्रारी वाढल्या आहेत. तापमानाचा वाढता पारा पाहून नागरिकांनी घराबाहेर न पडणेच पसंत केले आहे. या वाढत्या तापमानाचा परिणाम शेतातील मशागतीच्या कामावरही झाला आहे. दरम्यान शरीराला थंडावा मिळावा म्हणून नागरिक शीतपेयांचा आधार घेत आहेत. याबाबत निवासी उपजिल्हाधिकारी संदेश शिर्के यांनी उष्णतेच्या लाटेत नागरिकांनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी, त्रास जाणवत असल्यास तात्काळ जवळच्या शासकीय रुग्णालयात उपचार करून घ्यावेत असे आवाहन केले आहे.